आज आपण अशा ठिकाणी जाणार आहोत जिथे भरपूर प्रमाणात खेकडे मिळतात आणि ते खेकडे पकडण्यासाठी मित्रांनो आपण केलाय गरकीचा वापर. आणि गरकीला मित्रांनो आपण कोंबडीची आतडी लावून आपण खेकडे पकडणार आहोत. आणि ह्या साईडला आहे ना भरपूर मोठे साईजचे खेकडे मिळतात.
अशाच भेटतात ते बघा, एकदम परफेक्ट बिग साईज. बघा कसली साईज भेटली, एकदम बिग साईज. आणि आपल्याला तिन्ही पण भेटल्यात ना, तिन्ही पण एकदम कडक साईजचे आहेत ते बघा. कैलास, कशी वाटली टेक्निक?
जबरदस्त.
जबरदस्त ना? कैलास मला मोठ्यांची गरकी दाखवणार आहे. मोठे पकडायला जाऊ आपण. हे बघा तीन मस्त साईज. आणि इकडे बघा कैलासच्या हातात दोन तीन पकड. हे बघा बऱ्यापैकी भेटले चिंबोऱ्या. नदीला आहे ना मित्रांनो जोरदार पाणी आलाय, म्हणजे एकदम पूर आलाय नदीला. सकाळपासून जोरदार पाऊस पडतोय आणि त्याच्यामुळे आपण चाललोय गरकीला. आणि आपल्यासोबत एक कैलास आहे आज, आणि खास गरकीसाठी आलोय. आणि नदीला आहे ना, नदीला भरपूर पूर आलाय आणि पाणी एकदम खदूळ झालाय. त्याच्यामुळे आहेत ना आपल्याला खेकडे भेटायचा चान्सेस जरा जास्त आहे. म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल आपल्याला जास्त काही खेकडे भेटले नव्हते, 5-6 चिंबोऱ्या काहीतरी भेटलेल्या. आणि हा टायमाला आहे ना खदूळ पाणी आहे, त्याच्यामुळं जरा चान्स जास्त आहे खेकडे भेटण्याचा. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा मित्रांनो. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पटकन जवळपास आलोय आता नदीच्या, तरी पण 10 मिनिटं लागतील पोचायला. चला. हा
हा तमाशा गेली काय
वाट गेली खाली
वाट गेली खाली तर काय.
पूर्ण आहे ना. पहिली वाट चांगली होती, आता पूर्ण वाट पॅक झाली. आणि आत्ता बहुतेक पोचले आपण आपल्या जागी, जिथे मागच्या टायमाला बघितलं असाल भरपूर चिंबोऱ्या पकडलेले, त्याच जागी आपण आता जातोय चिंबोऱ्या पकडायला. आणि बघा समोरचाच लोकेशन आहे बघा. नदीला बघा जोरदार पूर आलाय ना, असंच पाणी पाहिजे आपल्याला खेकडे पकडण्यासाठी. तर चला पटकन आहे ना सुरुवात करूया. आणि आपल्या कैलास जवळ बघा दोन गारख्या आणले ते गारख्या पटकन बांधून घेऊया. फायनली मित्रांनो आहे ना बघा इकडे एक गरकी आपले तयार झाले आणि पाऊस एकदम जोरदार पडतोय आणि पाणी आहे ना एकदम खदूळ झालाय, त्याच्यामुळे आपल्याला चान्सेस आहे चिंबोऱ्या भेटण्याचा. तर चला पटकन जाऊया. मला मित्रांनो आहे ना आपली पहिलीच गरकी टाकूया. पाण्याला भरपूर स्रोत आहे.
मित्रांनो आपल्याला बोनी झाली बघा, ही बघा. आणि पहिलीच आहे ना मादी भेटली बघा, आणि एकदम मोठी साईज आहे, खतरनाक साईज, एकदम बिग साईज भेटली पहिलीच, कडक. मित्रांनो साईज बघा, साईज एकदम कडक साईज, मोठी साईज, मस्त दोन झाल्या. आणि पाऊस बघा, पाऊस पाऊस म्हणजे भरपूर पाऊस आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला पाऊस भरपूर आहे ना, त्याच्यामुळे पाणी खदूल झालंय, पाणी खदूल झालंय, त्याच्यामुळे आपल्याला खेकडे भेटतात. तर चला आपली गरकी लावू परत.
पकड.
बघा मित्रांनो, अरे
चौका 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 दोन्ही उठवा.
मित्रांनो ही बघा साईज, म्हणजे तीन भेटल्यात ना, तिन्ही पण आहे ना तशाच भेटल्या ते बघा, एकदम परफेक्ट बिग साईज, एक हातात पण बसत नाही एवढ्या. हे बघा कसली साईज भेटले, एकदम बिग साईज. आणि आपल्याला तिन्ही पण भेटल्यात ना, तिन्ही पण एकदम कडक साईजच्या आहेत. हे बघा पहिला दोन आहेत त्या पण तशाच आहेत. कैलास कशी वाटली टेक्निक?
जबरदस्त
जबरदस्त ना? कैलास मला मोठ्यांची गरकी दाखवणार आहे, मोठे पकडायला जाऊ आपण. हे बघा तीन मस्त साईजच्या झाल्या. चल फायनली आपली तिसरी चौथी गरकी लावूया. आणि पाण्याला आहे ना मित्रांनो जोर आहे ना, भरपूर जोर आहे बघा, पूर्ण वाहता पाणी बघा किती वाहतोली भरपूर आहे, त्याच्यामुळे आहे ना तिकडे नाही टाकू शकत आतमध्ये, ह्या साईडला मेराला टाकतोय आपण. धर. आणि परत एकदा तिथंच लावले मित्रांनो आपण गरकी. आणि पाण्याला आहे ना स्पेशल भरपूर आहे, म्हणजे भरपूर जोर आहे पाण्याला, तरी पण आपल्याला त्यातल्या तीन भेटल्या चांगल्या.
इथं
हो तिघांचा अर्धा किलो वजन झाला. चल आणि आपण मित्रांनो आहे ना जागा चेंज करतोय, कारण इथं पाण्याचा भरपूरच स्पेशल आहे बघा. त्या जागेला वरच्या साईडला आपण जागा आणखीन चेंज केले आणि ह्या जागी आलोय गरकी टाकायला बघा.
इथं बघूया किती भेटते. जागा चेंज केली आणि पाण्याला आहे ना बघा वाहतानी बघा किती आहे पाणी, वाहतोय बघा किती, भरपूर प्रेशर आहे पाण्याला. आणि मित्रांनो आले बघा, बारीक साईज आहे पण घ्यायची, मजबूत आहे बघा, एकदम मीडियम साईज आहे. दोन गारक्या लावले, एक तिथे एक लावले आणि बघा कैलास नाही या साईडला एक लावले, दोन गारक्या लावल्यात. आणि ही जागा आहे ना चांगली होती, म्हणजे पूर्ण आहे ना रेतीने पूर जेव्हा आला ना बघा पूर भरपूर आलेला आहे या साईडला, बघा वरती झाडांवरती पण अडकलाय, तर त्याच्यामुळे आहे ना सगळी रेतीने आहे ना ही जागा पूर्ण पॅक झाली, म्हणजे बिलं वगैरे आहे ना एकदम पॅक झाले, त्याच्यामुळे इथं बिलच नाही झाले, नाही तर इथं चांगले चिंबोऱ्या भेटायच्या. वाटतं काय खेकडी धरले न भरपूर. कैलास ये, कैलास ये, लवकर ये, अरे ये, शेवटी आली ती बघा.
पकडू.
अरे पळत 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 पकडली, आया आया, आज एकच नाही आहे, अजून आहेत तिथं.
पकडली.
नको, एक एवढी साईज आहे, मस्त साईज आहे, गेलेली बहुतेक, तर परत तिथंच टाकू, लावून ठेवू.
मस्त आहे मोठी. टाक टाक. मोठी.
आणि आपल्या किती 5 झाल्या ना आता,
5 झाले.
आणि खेकडी हाय वाटतं कैलास लागले, चल बघूया. हाय दूर आहे काय मित्रांनो, हे बघा फायनल भेटली आपल्याला खेकडी. हे बघा इकडे बघा कैलासच्या हातात दोन, ती बघा एकदाच दोन आला, दोन खेकड्या मजबूत.
माझ्या गरकीला
मी जरा तिकडे होतो आणि हिला हिच्यात बघा पिल्ला आहेत, पिल्ला आहेत हिच्यात.
तिला. अरे मला लागली नाही म्हणून.
हे घे हे घे हे घे. आणि दोन भेटल्या लागोपाठ. अरे अरे थांब थांब थांब, पक गेली. मस्त भेटल्या, मस्त साईज भेटली बघा.
आणि ही पण जागा पण चेंज करतोय, कारण काय माहिती आहे इथे आपल्याला काहीतरी मिळालं बऱ्यापैकी. तरी 7-8 आहेत ना, तर आपण आहे ना फायनली आता शेवटचा लोकेशन आपला समोरचा असणार आहे तिकडचा.
7-8 जास्त.
तर चला पटकन तिथे जाऊया. एकदम आहे ना इकडचा डेंजरस रस्ता एकदम पूर्ण आहे ना, वाटा एकदम पॅक झाल्यात बघा, पूर्ण वाटा पॅक झाल्यात. जवळपास आहे ना पोचलोय आपल्या दुसऱ्या लोकेशनवरती. आणि कसं माहिती आहे त्या लोकेशनपासून ह्या इथे यायला आहे ना कमसे कम 20 मिनटं तरी लागली चालत यायला, 15-20 मिनटं लागली. फायनली पोचलो बघा इथं. आहे चांगली जागा, मस्त. काय लागतंय नाही ना. आणि काल आहे ना मित्रांनो आपल्याला कमी भेटलेल्या चिंबोऱ्या, म्हणून आज आलो मी आणि जय आलो आहे बघा इकडं. इकडे जय आहे आणि नदीला पाणी बघा, पाणी म्हणजे एकदम भरपूर आहे. गरकी टाकायला पण एकदम चान्स नाही कुठं, एवढं पाणी आहे, भरपूर पाणी आहे बघा. दोन्ही नद्यांना पाणी बघा किती झालाय, बापरे मोठा पूरच आलाय. कुठे टाकायच्या गरक्या, पुढे जायचा? चल त्या साईडला जाऊन बघू. फायनली आहे ना बघा दोघांच्या दोन हातात गरक्या झाल्यात. तर काल आपल्याला 7-8 काहीतरी भेटलेल्या, तर आज बघू, आज आपल्याला दुसरा दिवस, बघूया आजचा काय लक आहे. पाणी तर जाम आहे, पाणी भरपूर आहे, भेटायला पाहिजे फक्त बस. पोचलो आपण आणि पाण्याचा इथं आहे ना फोर्स बघा भरपूरच आहे, भरपूर म्हणजे भरपूर. फायनली आहे ना इकडे गरके लावून ठेवले, तिकडे किती आहे प्रेशर भरपूर आहे पाण्याचा. आणि जयला आले, आरामात घ्या, आरामात घ्या हातात पकड चावल. इथे मस्त साईज आहे रे, पहिलीच एक भेटली गरकीला, वाढली तर भेटली आपल्याला बघा दुधुरली खेकडी, म्हणजे पूर्ण आहे ना पूर्ण नरम खेकडी आहे बघा, पूर्ण नरम खेकडी आहे, चावू पण नाही शकत ते, जाऊ दे पळाले. बघूया आपल्या गरकीला काय आहे. आणि मला वाटतं 2 चिंबोऱ्या काहीतरी आपल्याला भेटल्या ह्या टायमाला, आणि बराच टाइम झाला काहीच नाही चिंबोऱ्या भेटल्यात, कंटाळा आला, जय पूर्ण भिजला. ते दोनच चिंबोऱ्या त्या पण जयनीच पकडल्या दोन्ही पण. आज पण आहे ना चिंबोऱ्या काहीच नाही, दोनच भेटल्यात. आणि आजचा दिवस पण म्हणजे पूर्ण पावसाचाच आहे, त्याच्यामुळे पण. आणि बघा जोरदार पाऊस आला, एकदम जोरदार पाऊस आला बघा.
पाऊस ऐकतच नाही आज, जाम पाऊस, भरपूरच पाऊस आहे आणि भरपूरच पाऊस आहे, त्याच्यामुळं चाललो घरी मित्रांनो. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि मित्रांनो चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.